नाही तर आणि कोणाला पकडायचं करून घ्यायचं.
अच्छा, तर इथे आम्ही आलोय. त्याचा ब्लेझरचा माझा थोडा साईज वाढवायचा आहे. तर बिऊ द स्टायलिशमध्ये आलोय, गोव्यामध्ये आहे. आणि बघूया त्याच्या आतमध्ये कसं काय असेल. I hope की प्रॉपर झाला पाहिजे, नाही तर भाई पोट असा आता दिसतोय ना, अरे लय हे वाढलं रे घरी बसून बसून.
झाला पाहिजे. <laughs>
उतरूया.
माझा एकटा मित्र आहे ना, तो सांगतो की तो हळदीला येणार आणि कसा येणार माहित आहे?
हम्म.
तो आमचा भूलभुलैयामध्ये तो पंडित आहे ना, छोटा पंडित, तसा येणार आहे.
हा, अरे बापरे भाई, हळदी लावून धमाल. आणि बँजो ठेवलाय आणि मजा येईल मजा. आणि मेन म्हणजे मला इथले रिच्युअल्स जे असतात ना, देव देवाचं जे करतात ते मला बघायचं आहे, कारण की गोवामध्ये थोडं डिफरंट असेल या टाईपचं. कुछ नाही, वो ब्लॉगिंग चालू आहे. हे थोडा टाईट झालाय पूर्ण एका वर्षात. अं, तर इथून असं झालं की यांचं लाईक आपल्याला तो लवकर पाहिजे होतं, तर ते भेटत नाही. आणि अं, सं- अं, गोवामध्ये, मुंबईमध्ये पण सेम सीन होता आपल्यासोबत.
ओपन केला.
बापरे, काय तरी चेक केला, बोलला तर आहे बरोबर, पण अं, बोलला की एक एक इंच फक्त काढायचं आहे.
काय सांगतो तो? हा हा
मग मी बोललो भाई देऊ नाहीत ना जल्दी, तर तो बोलतो नाही, दोन तीन दिवस लागेलच बोल.
हा हा मारा नाही त्याला, दुसऱ्याकडे जाऊ, नाहीतर आम्ही सुद्धा आणि दोरा घेऊन आम्ही आहेच.
हम्म. <laughs> हा ना बाबा, बट वाटतोय भारी. हा, तो स्वतः बोलला, बोलतो आपने कहा से?
हा
मी बोला बम्बई से रे क्या.
हा
तो बोलता अच्छा. हम्म.
कुठून घेऊ आपण, काहीतरी करून घेऊ.
हा पॅन्ट पॅन्ट तरी लूज भेटली ना तरी चालेल.
हा हा हा
ह्याला आपण थोडं टाईट घालू, फक्त पॅन्ट भेटली पाहिजे लूज.
पॅन्ट पाहिजे.
हा, पॅन्ट पूर्ण असं टाईट नको वाटायला.
हो तेच आहे ना.
आता काय मी सकाळपासून जेवलो नाही म्हणून पोटबीट कमी वाटतोय, पण एकदा तुला माहिती आहे
हम्म. हा, एकदा खायला चालू केलं तर
लगेच आपल्या बॉडीला हे होतं. सो आम्ही गोव्याला डीमार्ट मध्ये आलोय, गोव्याच्या डीमार्ट मध्ये.
सेपरेट सेपरेट
नमस्कार दर्शन भाऊ. मग हा, मग ते एक मोठावाला सेट घे आणि एक छोटावाला घे.
कृष्ण राहत आला आणि आणि हा मोठा चल झाला. या तीन गजाली तुझे झाले. आता आमका घेऊन जाय.
ए तू हे घे, फेसवॉश घे तुला.
कुठलं कुठलं ते सांग मला, सांग चांगलं सांग.
फायनली शॉपिंग झाली. आता हे गाडीमध्ये ठेवून त्यानंतर डायरेक्ट घरी निघूया. आणि दर्शनची मम्मी आपली वाट बघते तिथे, त्यांना पण इंट्रोड्यूस करू.
घेतूनच झाले रे सगळं. नाही तर बॉक्स बॉक्स
घेतलास? मी एक फेसवॉश घेतला बा, हिमालयाचा. I hope की चांगला असेल, टॅन रिमूव्हल. आता येता येता भरपूर काळा झालोय, तर हे यूज करतो. तू खाल्लास? हे घे.
हाडून हाडले ते हाडले गे, पण पन्नासाक तू पंधरा दिता आणि आमकां
हय आनी आनी कोणाक कितली
मांद्रे आहा मरे, मांद्र्याचे चर्ची कडे आहा मरे.
भायल्यांक दिता ते दी तूं, आमकां तितले.
वयर चडया, गाडी लावया आनी ट्रक लावया.
<laughs>
जामीन केन्ना चडोवंक जायना रे.
किचन
कितल्याची घालू रे?
हा
पन्नासाची बरोबर.
खानयेर चडोन काडूंक मेळटा
पन्नासाचे घाल मगे एक पंचवीस तरी.
पंचवीस पडना हय.
कोण चादर घातल्या पुरो चड
कितले घालतले? वीस तरी.
वीस घालता तुका.
पन्नास रुपयाचे फक्त वीस जांबू. आंबा.
कसो डझन दिला?
आठशे रुपया डझन.
अरे माझ्या बाबा,
तरी बाबा बरें न्हू.
काडपी आसा कोण? आमचो आमो आसा करता तुका व्हरान हाडपाचें काम म्हाजें.
<laughs>
टायम ना.
पन्नास.
पन्नास घातल्या.
सो गोव्यामध्ये जांभळं घेतली,
ए ते धुवून खायला पाहिजे. हा
तूं वयर खंय
पन्नास रुपये, फक्त पंचवीस दिलेत.
वयर शेव मेळटा.
डेकोरेशनच्या दुकानात आलोय.
अरे वडा कडे
काय
काय नाही काय
पॅकेटाची हे लायतात तसले आसा पॅकेटा.
ही ही घालून बघ हे.
हे बरे.
काय ही कशासाठी पाहिजे?
अरे त्यामध्ये शो आणि हे टाकायला आहे.
ही घालून बघ, घालून बघ. हा हा.
धाकटी धाकटी सायज ही
ही नो हे बाय रे तू काय.
सो घरी बिरी आलो आणि मस्तपैकी फ्रेश झालो. त्यानंतरला तेजस आपल्याला घेऊन जातोय अं, शिवलयाला, कारण की आपला जो ब्लेझर आहे तो ब्लेझरचा साईज थोडासा टाईट झालाय आणि माझी बॉडी वाढली आहे, पोट पण वाढलंय.
शिवलीला.
<laughs> तर शिवालयाला जाऊन आम्ही ते ब्लेझर देणार आहे फिट करायला. तिथून मग परत घरी येऊ. त्यानंतर मी माझी फेवरेट जागा गोव्यातली मी तुम्हाला दाखवेन, सो तिथे पण जाऊ.
ठीक आहे.
भाई गोवा पूर्ण खाली आहे, पूर्ण खाली. लाईक आता एक दोन महिना आधी फुल भरला असेल ना, आता एकदम खाली आहे. आणि गोव्याला यायचं तर हाच टाइम आहे, तुमचे पैसे वाचतील, मजा पण करू शकता तुम्ही, सगळा स्वस्त.
सगळं स्वस्तात.
सो व्लॉग तर मी कंटिन्यू ठेवत ठेवला नाही, म्हणजे शॉपिंग केली आम्ही आणि बरंच काही अ, केलं. त्यानंतरला स्विमिंगमध्ये म्हणजे आम्ही अ, मोरजिमच्या बीचवरती सुद्धा पोहायला गेलो. त्यानंतरला आता डायरेक्ट कंटिन्यू करतोय आणि अ, उद्या आपली हळद असणार आहे तुषारची. सो त्याचं हे सगळं चालू आहे. काय म्हणते? हा बोल काहीतरी कोकणी बोल. अरे तर काय लाजते तू? <laughs> ही ना आज मला म्हणजे कोकणी शिकवणार आहे मला. कुठे गेली ती? ही बघ, ही बघ कशी लपते बघ. <laughs> अरे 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 इथे बघ. <laughs>